झालेली आहे. एबीपी माझानं हा विषय समोर आणला. अजूनही कुठल्याही प्रकारची हालचाल नाही. साधारणपणे 8 वर्ष झालं कार्यालय तसंच पडून आहे.
आता हा विषय थोडा गंभीर असल्यामुळे या सर्व प्रश्नाची उत्तरं मुख्यमंत्री साहेब देतील.
नाही, अजून एक आहे.
संजय राऊत अरे काय अरे नको.
तर एकंदरीत आपण पाहतोय आज मंत्रिमंडळाची बैठक सुरू आहे आणि या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये नवीन कायदा हा येणार आहे का या संदर्भात आता संजय शिरसाट हे माहिती देत होते. डिस्को ऑर्केस्ट्रा या संदर्भात देखील काही कायदा बनतो का, डान्स बार संदर्भात नवीन कायद्याबाबत चर्चा झालेली अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळे आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये या नवीन कायद्याला मान्यता मिळते का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. आजच्या कॅबिनेटमध्ये डान्स बारसाठी नवीन कायदा आणावा या संदर्भात चर्चा झाली असल्याची माहिती सध्या तरी आपल्याला मिळते आहे. मात्र या संदर्भात आज निर्णय होणार का हे बघणं महत्त्वाचं आहे. बातमी मोठी आहे कारण राज्यात डान्स बार संदर्भात नवीन कायदा येणार ही माहिती आहे आणि आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत नवीन कायद्याबाबत चर्चा सुद्धा केली जाणार आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता मिळाल्यानंतर येत्या अधिवेशनामध्ये तो मांडला जाणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार नवीन कायद्यामध्ये डिस्को आणि ऑर्केस्ट्रा संदर्भात परवानगी सुद्धा देण्याच्या नियमांमध्ये बदल करण्यात येणार आहे. सांबर आपण या क्षणाची एक्सक्लुझिव्ह बातमी पाहतोय. तुळजाभवानी देवीच्या तुळजापुरात आता ड्रग्जचा बाजार सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. 2.5 वर्षांपासून तुळजापूरमध्ये हा ड्रग्जचा सुळसुळाट आहे. तब्बल 1,500 तरुण ड्रग्जच्या विळख्यात अडकलेले आहेत. ड्रग्ज तस्करी आणि सेवनाचं मोठं रॅकेट सुरू असल्याचा खळबळजनक आरोप पुजारी आणि व्यापाऱ्यांनी केलाय. जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांच्या कानावर 4 महिन्यांआधी हा विषय घातलेला होता, मात्र त्यांनी या विषयाला पांघरून घातलं. हा गंभीर आरोप पुजारी आणि व्यापाऱ्यांचा आहे आणि आता याच ड्रग्ज विरोधात तुळजापूरकर एकवटले. तुळजापुरात ड्रग्ज विरोधात कारवाईसाठी मोठी बैठक घेण्यात आली आहे. ड्रग्ज विरोधात ठोस कारवाई झाली नाही तर रास्ता रोको करण्याच्या आणि तुळजापूर शहर बंद ठेवण्याचा इशारा देण्यात आलेला आहे.
6 महिन्यापासून चालू झालेलं आहे. 6 महिन्यापासून हे निदर्शनास आलेलं आहे. गेली 2 ते 2.5 वर्ष हे चोरून हा धंदा चालू होत होता, परंतु या 6 महिन्यामध्ये ओपन झालेला आहे. या ड्रगच्या प्रकरणामध्ये पोलिसांकडून तुळजापूर शहराला याच्यामध्ये न्याय मिळू शकत नाही आणि याच्यासाठी कुठल्या तरी अशा सक्षम यंत्रणेकडे याची चौकशी केली पाहिजे.
ह्या तुळजापुराचं नाव बदनाम होऊन या ड्रग्समुळे झालेलं आहे. कालच्या बातमीमुळं हे सर्व गोष्टी पोलीस प्रशासनाला माहीत असताना सुद्धा ते कानडोळा करत आहेत. आणि आम्ही आत्ताच एक संदर्भात एक बैठक घेतली की ह्याच्या मागं आश्रय कोणाचा आहे, तर येथील PI आणि DSP साहेब ह्यांचा आहे, तर त्यांची तात्काळ बदली करावी ह्यासाठी आम्ही लवकरच लोकशाही मार्गाने आंदोलन करणार आहोत.
तर तुळजापुरात अनेक मुलं ड्रग्जच्या आहारी गेली आहे. कंट्रोल ठेवायला पोलीस प्रशासन अपयशी ठरलंय. शिवसेना ठाकरे गटाचे धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी हे सर्व आरोप केले असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तुळजापूर या ठिकाणी ड्रग्ज तस्करीचं मोठं रॅकेट जे आहे ते सध्या सुरू असल्याचं बघायला मिळतंय. मात्र या संदर्भात आता थेट महत्त्वाची राजकीय प्रतिक्रिया समोर आली आहे.
तुळजापूरसारख्या महाराष्ट्राचं 3.5 शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ असणाऱ्या ठिकाणी जर दिले जात असतील, त्याचं डिस्ट्रीब्युशन होत असेल आणि जर इथली मुलं त्या व्यसनाच्या आहारी पडत असतील तर निश्चित ही अतिशय चिंतेची आणि खेदाची बाब आहे. प्रशासनानं तातडीनं लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ज्यांची जबाबदारी आहे त्यांनी हे समजून घेणं गरजेचं आहे की कदाचित उद्या आपला मुलगासुद्धा त्या व्यसनाच्या आहारी पडू शकतो. समजा आपल्याच घरात आपल्याच मुलाच्या बाबतीत जर अशा पद्धतीनं व्यसनाधीन होत असेल तर मला वाटतं त्याचं अतिशय गांभीर्यानं विचार करणं गरजेचं आहे आणि प्रशासनानं तातडीनं पावलं उचलावीत.
तुळजापूरच नव्हे तर धाराशिव जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये ड्रग्सचा व्यापार करणारी मंडळी कार्यान्वित आहे. जी मंडळी ह्या शहरी भागामध्ये होती तीच ह्या ग्रामीण भागामध्ये जाते की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली. आणि मी उद्या 20 तारखेला तुळजापूरच्या पुजाऱ्यांबरोबर आणि तिथल्या SP बरोबर एक बैठक आयोजित केलेली आहे देवस्थान मंदिराच्याच कार्यालयामध्ये. त्यामुळे त्या संदर्भातला निर्णय होईल. परंतु ह्या राज्यामध्ये ड्रग्स माफिया आहेत, त्यांना भुई सपाट करण्याचं काम किंवा त्यांना संपवण्याचं काम राज्यातील पोलीस यंत्रणा करण्याचा प्रयत्न करते आहे.
सध्या आपण पाहतोय तुळजापूरमध्ये ड्रग्जचं मोठं रॅकेट असल्याचं समोर आलं आणि या संदर्भात आज मंत्रिमंडळ बैठक जी पार पडते आहे त्यानंतर सुद्धा महत्त्वाच्या राजकीय प्रतिक्रिया समोर आल्या. मात्र आता या संदर्भात कारवाई काय केली जाणार हा महत्त्वाचा मुद्दा आहे. याशिवाय आणखी काही मोठ्या आणि महत्त्वाच्या राजकीय घडामोडी ज्यांचा आढावा आपण घेऊयात वेगवान स्वरूपात. एकनाथ शिंदेंनी काल आता उद्योग मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली आहे. फडणवीसांनी या संदर्भात आढावा बैठक घेतली आणि त्यानंतर ही आढावा बैठक घेण्याची दुसरी वेळ असल्याचं समोर आलं. याआधी सुद्धा फडणवीसांनी कुंभमेळ्यासाठी बोलावलेल्या बैठकीला शिंदे गैरहजर राहिले. मात्र काही दिवसांनी बैठक घेत कुंभमेळ्याच्या तयारीचा आढावा घेण्यात आला. कुंभमेळ्याला जाणाऱ्या एकनाथ शिंदेंच्या आमदारांना फडणवीसांनी एक पवित्र स्मरण द्यावा आणि हा टोला संजय राऊत यांनी लगावलाय. कुंभमेळ्यात तुम्ही किती स्नान करा तरी तुमचं पाप धुतलं जाणार नाही, हा घणाघात राऊतांनी यावेळेस केलेला आहे आणि पवित्र साबण देण्याचं म्हटलंय. वनमंत्री आणि पालघरचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या आमदारकीला ठाकरे गटानं मुंबई हायकोर्टात आव्हान दिलं. ऐरोलीचे उमेदवार असलेले MK Madavi यांनी याचिका दाखल केली. या प्रकरणी कोर्टानं गणेश नाईक यांना नोटीस बजावले. सत्तेच्या बळावर भ्रष्टाचाराचा अवलंब करत निवडणूक जिंकल्याचा MK Madavi यांचा आरोप आहे.
मस्साजोगमधल्या परिस्थितीला स्थानिक पोलीस जबाबदार आहेत असा आरोप धनंजय देशमुखांनी केलाय. या प्रकरणाच्या सुनावणीवेळी कोर्ट परिसरात आमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातोय असंही त्यांनी सांगितलं. सुप्रिया सुळेंच्या भेटीवेळी सरपंच संतोष देशमुखांच्या आईने टाहो फोडला. मला न्याय द्या अशी मागणी करत संतोष देशमुखांच्या आईला अश्रू अनावर झाले. सुप्रिया सुळे देशमुख कुटुंबियांना भेट देऊन आल्यानंतर आपल्या भेटीविषयी त्यांनी सविस्तर सांगितलं. मी आश्वासन देण्यासाठी नाही, आधार साथ देण्यासाठी आली असं म्हणत धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी त्यांनी या दरम्यान केलेली आहे. मुंबईमध्ये ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशा आशयाचे बॅनर शिवसेना भवनासमोर झळकत आहे. बॅनरवर राज आणि उद्धव ठाकरेंचा एकत्र फोटो आहे. मराठी माणसाच्या हितासाठी एकत्र यावं असा आशय बॅनरवर आहे. मराठी सेनेनं हे बॅनर लावलेले आहेत. निवडणुकांनंतर देणग्या मिळवण्यात भाजपने बाजी मारली आहे. भाजपच्या तिजोरीत 4000 कोटींपेक्षा जास्त देणगी जमा झाली. असोसिएशन ऑफ डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स या संस्थेने राष्ट्रीय पक्षांना मिळालेल्या देणगी संदर्भातील अहवाल जारी केला. आणि आता बातमी मोठी आहे. छत्रपती संभाजी महाराजांना मोठ्या पडद्यावर पाहण्यासाठी प्रेक्षकांची अक्षरशः झुंबड उडाली आहे आणि धडपड सुरू आहे, कारण Chhava सिनेमा रिलीज झाला आणि त्यानं धुरळा उडवलाय.
इस दुनिया से रुखसत हो चुका है। और जल्द ही मराठों की जमीन पर भी मुगलों का राज होगा।
चित्रपटानं पाचव्या दिवशीच 150 कोटींपेक्षा जास्तीचा गल्ला जमावलेला आहे. Chhava ची क्रेज इतकी आहे की थिएटर्सने 24 तास शो केलेले आहेत आणि हे सर्वच्या सर्व शो हाऊसफुल आहे.
शेर नहीं रहा, लेकिन Chhava अभी भी जंगल में घूम रहा है।
प्रेक्षकांच्या गर्दीमुळे थिएटर मालकांची दमछाक होत असल्याचं चित्र सध्या तरी आपल्याला बघायला मिळत आहे.
फाड़ देंगे मुगल सल्तनत की छाती अगर मराठा साम्राज्य के विरुद्ध सोचने की जुर्रत की।
Chhava चा हा धुरळा आपल्याला बघायला मिळतोय संपूर्ण राज्यभरात.
हम शोर नहीं करते, सीधा शिकार करते हैं।
तर संभाजी महाराजांवर लोकांचं किती प्रेम आहे हे Chhava सिनेमाच्या निमित्तानं दिसतंय. संभाजी महाराजांचा औरंगजेबाने अतोनात छळ केला असल्याचं आपण पाहिलं, मात्र हा छळ पडद्यावर सिनेमा पाहत असणाऱ्या प्रेक्षकाला सहनच झालेला नाही आहे. चवताळलेल्या प्रेक्षकानं औरंगजेबाची थेट छाती फाडली आणि त्यासाठी धाव घेतली. औरंगजेबाची छातीच समजून त्यानं थिएटरमधला पडदा हा टराटरा फाडला. गुजरातमधल्या भरूचच्या RK cinema थिएटरमधला हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत असल्याचं देखील आपल्याला एकंदरीत बघायला मिळतंय.
जख्म देने वाला घबरा रहा है आलमगीर,
पोलिसांनी जयेश वसावा या तरुणाला पडदा फाडल्याप्रकरणी ताब्यात सुद्धा घेतलं असल्याचं बघायला मिळतंय.
लेकिन संभा की आंखों में डर का नामो निशान।
तर अशा वेगवेगळ्या पद्धतीने लोकांच्या भावना ज्या आहेत त्या सध्या समोर येताना आपल्याला दिसत आहे आणि Chhava या चित्रपटाला प्रचंड अशी पसंती मिळताना दिसते. याशिवाय आणखी काही मोठ्या आणि महत्त्वाच्या अपडेट ज्यांचा आढावा आपल्याला वेगवान स्वरूपात घ्यायचा आहे टॉप 15च्या माध्यमातून. पुणे महापालिकेने आरो प्रकल्पावरील निर्बंध हटवले. शुद्ध पाणी पुरवण्याचा दावा करणाऱ्या आरो प्रकल्पांमध्ये जीबीएससाठी कारणीभूत असणारा जीवाणू आढळला, त्यामुळे पुणे महापालिकेने 30 प्रकल्पांना टाळं ठोकलं. या प्रकल्पांसाठी महापालिकेने नियमावली सुद्धा जारी केलेली आहे. फास्टॅगच्या नियमांमध्ये मोठे बदल झाले आहे. जर एखाद्याचा फास्टॅग ब्लॅक लिस्टेड असेल किंवा काही कारणास्तव बंद असेल तर तो आधी रिचार्ज करावा लागेल. त्यासाठी टोल ओलांडण्यासाठी 60 मिनिट तर टोल ओलांडल्यानंतर 10 मिनिट मिळणार आहे. जर तरीही फास्टॅग अपडेट केलेला नाही तर दुप्पट दंड हा भरावा लागेल. आर्थिक गुन्हे शाखेच्या विशेष पथकानं मिठी नदीच्या 2 दशकांमधील गाळ उपशाच्या घोटाळ्याची फाईल उघडली. सुमारे 1300 कोटी रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचा आरोप आहे. प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकरांनी भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केला. 18 कंत्राटदारांपैकी तिघांची पोलिसांनी चौकशी केली. येरवड्यामध्ये वाहनांची तोडफोड करणाऱ्यांची धिंड काढली जाते आहे. या आरोपीने लक्ष्मीनगर परिसरात 12 रिक्षा आणि 2 दुचाकींची तोडफोड केली. पोलिसांनी या आरोपीस आता अटकही केलेली आहे. पंढरपूरच्या विठुरायाला सोन्याच्या पानांची माळ अर्पण करण्यात आली. रायगड जिल्ह्यातल्या विठ्ठल भक्त मीना राजेंद्र पाटील यांनी ही माळ विठ्ठलाला अर्पण केली. 1.75 लाख रुपयांची ही माळ आहे. अयोध्येच्या राम मंदिरात दररोज देश विदेशातून मोठ्या संख्येने भाविक पूजेसाठी पोहोचतात. या ठिकाणी दाखल होणाऱ्या भक्तांची संख्या दररोज नवीन विक्रम करते. असं असल्यानं राम मंदिराचं उत्पन्न झपाट्यानं वाढलंय. सध्या ते देशातील तिसऱ्या क्रमांकाचं सर्वात जास्त उत्पन्न मिळवणाऱ्या मंदिरांपैकी एक आहे. अयोध्येत चेंगराचेंगरी घडवण्याचा कुणाचा डाव आहे का असा प्रश्न आता उपस्थित होतोय, कारण सोमवारी अयोध्येच्या राम मंदिर परिसरात एक ड्रोन येऊन पडलाय. प्रभू रामाच्या दर्शनासाठी जमलेल्या गर्दीमध्ये हे ड्रोन पडलं, त्यामुळे गोंधळ झालाय. मात्र मंदिर परिसरातील पोलिसांनी लगेचच हे ड्रोन ताब्यात घेतलंय. ठाण्यातील कोळशावरील तंदूर रोटी आता बंद होणार आहे. ठाणे महानगरपालिकेने 84 हॉटेल्स व्यावसायिकांना या संदर्भात नोटीस बजावली. इलेक्ट्रिक भट्टी वापरण्याचं आवाहन सुद्धा महानगरपालिकेने केलं. राज्यात सध्या कमाल तापमानाचा पारा 35 अंशांवर गेला. सोलापूरमध्ये उच्चांकी 37.4 अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. पुढील काही दिवसांमध्ये राज्यातील तापमानात आणखी वाढ होण्याचा अंदाज आहे.
आणि यानंतर शेअर मार्केट संदर्भातली मोठी बातमी आहे, कारण भारतीय शेअर बाजारात सातत्यानं होत असलेली घसरण आपण पाहतोय. आजही शेअर बाजाराची सुरुवात ग्रीन झोनमध्ये झाली, मात्र लगेचच बाजार रेड झोनमध्ये गेला. सेन्सेक्स 76 अंकांच्या वाढीसह या ठिकाणी उघडलेला आहे, तर निफ्टीने 4 अंकांच्या किंचित वाढीसह सुरुवात केली आहे. मात्र ही तेजी लगेचच फिकी पडली असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळालंय, कारण त्यानंतर सेन्सेक्स 400 तर निफ्टीमध्ये 150 पेक्षा जास्त अंकांची घसरण बघायला मिळालेली आहे. एकंदरीत परदेशी गुंतवणूकदारांकडून होत असलेल्या सततच्या विक्रीचा फटका भारतीय शेअर बाजाराला बसला असल्याचं पाहायला मिळालं. बाजारातील घसरण आणि याशिवाय अस्थिरतेच्या काळात अनेक गुंतवणूकदार म्युच्युअल फंडमधील SIP बंद करण्याचा विचार करत असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय आणि त्यामुळे सातत्यानं या ठिकाणी होत असलेली घसरण आपण पाहतोय.
चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत शेअर मार्केट तज्ज्ञ रचना रानडे. रचनाजी, साम टीव्हीवर तुम्ही तुमचं स्वागत करतो आणि सुरुवातीलाच माझा प्रश्न आहे, मला सांगा की शेअर मार्केटमध्ये अस्वस्थता का निर्माण झाली आहे?
अनेक फॅक्टर्स आहेत, असं नाही मी म्हणू शकत की अमुक अमुक एकच फॅक्टर आहे ज्याच्यामुळे आत्ता अस्वस्थता निर्माण झालेली आहे. तुम्ही बघितलं असेल तर सप्टेंबर 2024मध्ये जेव्हा मार्केटनी ऑल टाईम हाय हिट केलं त्याच्यानंतर आपली रुपयाची झालेली घसरण तो एक महत्त्वाचा मुद्दा झालेला आहे. दुसरं म्हणजे बॉन्ड यील्ड्स, आत्ता US गव्हर्नमेंटचे जे बॉन्ड यील्ड्स आहेत ते सुद्धा बऱ्यापैकी वरच्या स्तरावर गेलेले आहेत. सिम्पल असतं, जेव्हा फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स असतात त्यांना जर भारतीय बाजारामध्ये येऊन जर अमुक परतावा मिळत असेल तर त्याच्यापेक्षा अगदी जस्ट कमी परतावा जर त्यांना त्यांच्या मायदेशी मिळणार असेल, अगदी 1-1.5 टक्क्याचा फरक असून जर त्यांना त्यांच्या मायदेशी मिळणार असेल आणि ते सुद्धा बऱ्यापैकी सेफ का, कारण US bond yields जे असतात ते US गव्हर्नमेंटच्या बॉन्ड्सवर मिळणारा परतावा असतो, तो तर खूपच safe as compared to equities. So जेव्हा फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स आत्ता भारतात गुंतवायला आले होते पैसे आणि त्यांना कळालं की आत्ता बऱ्याच ज्या ज्या गोष्टी झाल्या, जसं उदाहरणार्थ Q2चे अर्निंग्स काही एवढे भारी आले असं नाही, Q3चे अर्निंग्ससुद्धा एवढे चांगले नाही आले. सो मूळ जी ग्रोथ आपण म्हणतो आत्ता एक डोमेस्टिक ग्रोथ जी आहे ती आत्ता कुठं ना कुठं तरी थोडीशी कमी झालेली आहे.
अगदी रचनाजी, हा एक प्रश्न अनेकांच्या मनात येतो, म्हणजे मध्यम वर्गानं SIP किंवा इक्विटी स्वरूपात बाजारात गुंतवणूक करावी का?
SIPच्या स्वरूपाने 100% गुंतवणूक केलीच पाहिजे. मला विचाराल पर्सनली तर मी अजूनही माझी एकही SIP बंद केलेली नाही. त्याचं कारण खूप सोपं आहे. आपण मॅथमॅटिकली जरी बघितलं तरी SIP सगळ्यात जास्ती चांगलं कधी परफॉर्म करते, जेव्हा बाजार पडत असतो तेव्हा तुम्हाला एक कमी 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 किमतीत एखादा ॲसेट घ्यायची, एखादा इक्विटी कुठलाही स्टॉक घ्यायची किंवा म्युच्युअल फंड घ्यायची, एक लोअर लोअर लेवलला तुम्हाला संधी मिळते, ज्याच्यामुळे तुमची ॲव्हरेज कॉस्ट जी असते ती कमी येते. आता सिम्पल आहे, मी अमुक एखादा म्युच्युअल फंडमध्ये या लेवलला इन्व्हेस्ट केलं, मग या लेवलला केलं, मग या लेवलला केलं, मग या लेवलला केलं, सो त्याची ओव्हरऑल ॲव्हरेज कॉस्टच कमी आलेली आहे. आता जेव्हा कधी ना कधीतरी बाजार परत नीट होईल, तर जेव्हा बाजार वरती यायला लागेल तेव्हा माझी ॲव्हरेज कॉस्ट कमी असल्यामुळे मला पटापटा परतावा मिळू शकतो.
रचनाजी, तुम्ही म्हणता की SIP मध्ये गुंतवणूक करा किंवा तुम्ही सुद्धा करताय त्यामध्ये, मात्र या काळामध्ये मग सोन्यात गुंतवणूक करावी का किंवा मग फिक्स डिपॉझिट हा एक सुद्धा पर्याय आहे, हे पर्याय निवडावे की यापासून दूर राहावं?
SIP तर माझं ऑल टाईम फेवरेट आहेच आणि ते मी करत राहते आहेच. पण SIPs कशासाठी, तर एखाद्या लाँग टर्म गोलला अचीव करण्यासाठी. उदाहरणार्थ मी जर एखादी SIP करते कारण मला लेटेस्ट 6 वर्षानंतर घर घ्यायचं आहे, त्याचं डाऊन पेमेंट करण्यासाठी मी SIP करते, तर मी ती कंटिन्यू करणारच करणार. दुसरं, गोल्डमध्ये गुंतवणूक करावी का, तर हो, तीही करावी का, कारण गोल्ड आणि इक्विटी जनरली शॉर्ट टर्ममध्ये विरुद्ध दिशेने जातात.
अगदी.
आत्ता तुम्ही बघत असाल तर इक्विटीज खालती जात आहेत पण गोल्डवरती येत आहे. सो असं म्हणतात की तुमच्या पोर्टफोलिओला एक बेसिक आधार मिळवायचा असेल तर गोल्डमध्ये गुंतवणूक करावीच एखाद्या व्यक्तीने. आणि किती टक्के तुमच्या पोर्टफोलिओमध्ये गोल्ड असावं, तर टिपिकली असं म्हटलं जातं की तुमच्या टोटल पोर्टफोलिओच्या 10% तरी गोल्डमध्ये असावं. आणि तिसरं तुमचं आहे FDs, तर FDsमध्ये सुद्धा गुंतवणूक करायला हरकत नाही का, तर अजूनही करायला हरकत नाही, पण कशासाठी, तुमचे जे शॉर्ट टर्म गोल्स आहेत ते मीट करण्यासाठी FDs अजूनही करायला पाहिजेत.
तर SIP गुंतवणूकदारांनी नेमकं सावधान कसं राहावं, कशी गुंतवणूक करावी आणि गुंतवणूक करणं फायदेशीर कसं असतं हे सर्व काही आपण जाणून घेतलेलं आहे आणि सध्या का घसरण होतीये या संदर्भात देखील माहिती घेतली. मात्र यासोबत राज्यभरातल्या काही मोठ्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स ज्यांचा आढावा आपल्याला घ्यायचा आहे वेगवान स्वरूपात. नांदेड जिल्ह्यात फेब्रुवारी महिन्यात दुष्काळाचे चिन्ह दिसत आहे. भूजल पातळी अचानक घटली, त्यामुळे बोर विहिरी आटल्या, शेतातील उभी पिकं करपून गेली आहे. पिकांचे तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत देण्याची मागणी शेतकऱ्यांनी या दरम्यान केली असल्याचं बघायला मिळत आहे. अमरावती जिल्ह्यातील 56 पाणी प्रकल्पांमध्ये 60% इतका जलसाठा सध्या शिल्लक दिसतोय, तर त्यामुळे अनेक भागात पाणी टंचाईची शक्यता आहे. अप्पर वर्धा धरणात 64% इतका जलसाठा शिल्लक आहे. या प्रकल्पात मागील वर्षीच्या तुलनेत 30% जलसाठा कमी आहे. मराठवाड्यामध्ये तब्बल 55,000 लाडक्या बहिणींचे अर्ज रद्द होणार आहे. या बहिणींना योजनेचा 8वा हप्ता मिळणार नाहीये. 54,000 अर्ज मान्य झाले, त्यामुळे या बहिणींना अनुदान कधी मिळणार हे मात्र अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. महाराष्ट्र केसरी स्पर्धेसंदर्भात नवीन वाद सुरू आहे. राज्यात एकच महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा घ्यावी अशी मागणी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांनी केली आहे. यासाठी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुद्धा केलं जाणार आहे. जालन्यात इनोव्हा गाडीतून गायीची चोरी केल्याची घटना समोर आली. हा संपूर्ण प्रकार मध्यरात्रीच्या सुमारास सीसीटीव्हीमध्ये कैद झाला. इनोव्हा गाडीतून आलेल्या दोघांनी रॉयल नगर या ठिकाणी आपली गाडी थांबवली. एका गायीला गाडीच्या मागील डिक्कीमध्ये देखील कोंबलाय. जालन्यामध्ये इनोव्हा गाडीतून गायीची चोरी केल्याची घटना घडलेली आहे. तर जालना शहरातील नवीन मेंढा परिसरात ही घटना घडली. गायीला डिक्कीमध्ये थेट कोंबून नेलेलं आहे.
जालन्यातल्या जुनी MIDC या ठिकाणी कूलरचं साहित्य बनवणाऱ्या कंपनीला मध्यरात्री 1च्या सुमारास भीषण आग लागलेली आहे. या आगीमध्ये लाखो रुपयांचे कूलरचे पुठ्ठे जळून खाक झालेले आहेत. 2 तासानंतर आग विझवण्यात अग्निशमन दलाला यश आलंय. अंबरनाथ पश्चिम या ठिकाणी बुवापाडा परिसरात काल रात्री आग लागली. कापूस आणि लाकडाचं गोडाऊन जळून खाक झालं. अग्निशमन दल तात्काळ दाखल झाला, त्यामुळे आगीवरती मात्र नियंत्रण मिळवण्यामध्ये यश आलं. जळगाव MIDC पोलिसांनी सुमारे 4 लाखांचा लसूण जप्त केला. हा लसूण नागपूरमधून चोरलेला होता. एका बंद बेकरीमध्ये लसणाच्या गोण्या असल्याची माहिती मिळाली. बेकरी मालकाला याविषयी विचारल्यावर त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळे पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन गुन्हा सुद्धा दाखल केलेला आहे. जळगाव शहरात एका 3 वर्षीय बालकाला जीबीएसची लागण झाली. त्याच्यावर सरकारी वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहे. जिल्ह्यामध्ये आतापर्यंत जीबीएसचे 3 रुग्ण आढळलेले आहेत. महिला रुग्णाला डिस्चार्ज देण्यात आलाय, तर तरुणावरती सध्या उपचार सुरू असल्याचं बघायला मिळत आहे. पुढे बातमी जरा वेगळी आहे. बिबट्याने मांजरावर झडप टाकून मांजराची शिकार केल्याचा थरार सीसीटीव्ही मध्ये चित्रित झाला. आंबेगाव तालुक्यातल्या म्हाळुंगे पडवळ या गावामध्ये राजू आवटे यांच्या घरासमोर ही मांजर जी आहे ती रुबाबात बसलेली होती. यावेळेस शिकारीसाठी दबा धरून बसलेल्या बिबट्यानं मांजरावरती झडप घातलेली आहे. या दरम्यान जर आपण पाहिलं तर मांजरीने देखील प्रतिकार करण्याचा प्रयत्न केलाय, मात्र बिबट्याच्या ताकदीसमोर मांजरीचं काहीच चाललेलं नाही आहे. जबड्यात पकडल्यानं अखेर मांजरीची शिकार झाली आहे आणि हा थरार सीसीटीव्ही मध्ये चित्रित झालाय. बिबट्याच्या वावरामुळे नागरिक मात्र दहशतीत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तुळजाभवानी देवीच्या तुळजापुरात ड्रग्जचा बाजार बघायला मिळतोय, कारण जवळपास 1,500 तरुण ड्रग्जच्या विळख्यामध्ये अडकले असल्याचं बघायला मिळतंय. तुळजापुरातून 2.5 वर्षांपासून ड्रग्ज तस्करी होत असल्याची माहिती पुजाऱ्यांनी यावेळेस दिली. तुळजापूरमध्ये ड्रग्ज तस्करी आणि सेवनाचं मोठं रॅकेट असण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. सोलापुरात शिवरायांना आगळ्या वेगळ्या पद्धतीनं मानवंदना दिली जाते. 4 हुतात्मा पुतळ्यांसमोर सलग 19 तास 19 मिनिट आणि 19 सेकंद दांडपट्टा चालवून महाराजांना मानवंदना दिली जाते. मंगळवार सकाळी 5 वाजेपासून रात्री 12 वाजेपर्यंत हा दांडपट्टा चालवण्यात येतोय. शिवजयंतीच्या निमित्त निवती किल्ल्यावर स्वच्छता मोहीम राबवली जाते. गडकिल्ले संवर्धन संस्था कोकण विभागाच्या वतीने ही स्वच्छता मोहीम राबवली जाते. या मोहिमेत महादरवाजापासून बुरुज, तटबंदी, बालेकिल्ला परिसर हा स्वच्छ सुद्धा करण्यात आलेला आहे.
चाकणच्या कृषी उत्पन्न बाजार समितीतून शेतकऱ्यांच्या 44 कांद्यांच्या गोण्यांची चोरी झाली आहे. पहाटेच्या वेळी हा प्रकार उघडकीस आलाय. सुमारे 52,000 रुपयांचे कांदे चोरीला गेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालं. याबाबत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. पुण्याच्या खेड तालुक्यात कांद्याचा विक्रमी बाजारभाव आणि त्यामुळे शेतकरी लखपती झाला. कांद्याला विक्रमी बाजारभाव मिळत असल्यानं खेड तालुक्यातील किवळे येथील शेतकरी संतोष कड यांना 7 एकरात 25 लाख रुपयांचं उत्पन्न मिळालं. त्यामुळे शेतकरी आनंदी आहे. यवतमाळमध्ये कापूस खरेदीचा पेच निर्माण झालाय. कापूस खरेदीसाठी वापरलं जाणारं सॉफ्टवेअर हे गेल्या 10 दिवसांपासून बंद आहे. एका दिवसात यातील तांत्रिक अडचण दूर होईल असं सांगितलं गेलं तरी अडचण अद्याप दूर झालेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या कापूस खरेदीचा प्रश्न हा या ठिकाणी उपस्थित झालेला आहे.